ठाकरे बंधूंच्या युतीवर अजूनही शिक्कामोर्तब झालेला नाहीये, मात्र त्याआधीच ठाकरे ब्रँडची जोरदार चर्चा आहे. राज्याचे मुख्यमंत्री Fadnavis आंनी थेट ठाकरे ब्रँडला लक्ष्य केलं. बाळासाहेब thackeray band होते, तुम्ही ब्रँड नाही असा टोला Fadnavis आंनी लगावल्यावर आता ठाकरेंची Shiv Sena ही मैदानात उतरली आहे. ठाकरे हाच खरा ब्रँड असून बाकी नशा नसलेल्या ब्रँडीच्या बाटल्या आहेत असा हल्लाबोल Raut आंनी केलाय. त्यामुळे मनसे आणि ठाकरेंची Shiv Sena विरुद्ध भाजप असा थेट सामना आतापासूनच पाहायला मिळतोय. पालिका निवडणुका जसजशा जवळ येतील तसं आरोपांना आणखी धार येणार हे नक्की. आतापर्यंत केवळ उद्धव ठाकरेंवरच टीका करणाऱ्या भाजपने आता मात्र राज ठाकरेंच्या पक्षावरही आसूड ओढले.
हे काय ब्रँड आहे? हे ब्रँड नाहीच आहेत ना. मी मागे बोललो, ह्या ब्रँडीच्या बाटल्या आहेत छोट्या छोट्या. ह्या त्या ब्रँडीच्या बाटल्यांना नशासुद्धा नाही आहे. बरं, ब्रँडी औषध म्हणून घ्यायची, यांची ब्रँडी म्हणजे विष आहे महाराष्ट्रासाठी. ठाकरे हाच ब्रँड आहे. आणि तुम्ही म्हणाल जाहिरातीचं, हा काळा पैसा, याची चौकशी व्हायला पाहिजे.
तुम्ही ब्रँडी पिऊन आला असाल म्हणून अशा पद्धतीचं वक्तव्य तुम्ही करताय. मुंबईकरांनी दोन्ही हातानी तुमचा बँड ठणठणीत वाजवून टाकला आणि तुम्हाला घरी बसण्याचं आवडतं काम दिलेलं आहे. त्यामुळं.